Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. जुन्नर तालुक्यात वारंवार होणारे बिबट्याचे हल्ले थांबता थांबेना वन विभागाच्या उपयोजना कागदावरच दिसतात. एकही दिवस असा नाही की बिबट्याचा हल्ला झाला नाही. लहान मुलांना शाळेत पाठवण्याची भीती वाटायला लागली. तसेच कांदा लागवड सीझन चालू असताना कांद्याला पाणी भरण्यासाठी जाणे कठीण झालंय. बिबट्याची भीती एवढी भयानक आहे की जुन्नर तालुक्यात सात वाजल्यानंतर शेतावर माणूस दिसणे कठीण झालंय. त्यामुळे ओतूर आणि ओतूर परिसरातील नागरिक व शेतकरी संतप्त होऊन वन विभागाला निवेदन दिले. जर बिबट हल्ले थांबले नाही तर तालुकाभर आंदोलन करू असा इशारा अहिनेवाडीचे उपसरपंच स्वप्नील अहिनवे यांनी दिलाय.
या ठिकाणी व आपण आंदोलन आणि निवेदन देण्या स्वरूपात या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. साहेब, तुम्ही पाहिलेले आहे, ग्रामस्थांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. बिबट्याचे हल्ले हे वारंवार होत आहेत. आपल्या विभागामार्फत त्या ठिकाणी जी काळजी घेतली पाहिजे, काळजीच्या दृष्टीने दृष्टीच्या याने तुम्ही ते पिंजरे लावणे, त्यामध्ये भक्ष्य ठेवणे, त्यानंतर ज्या व्यक्तीला हल्ला झाला आहे त्याच्यावर प्राथमिक उपचार घेण्यासाठी जर बाहेर गावाला जावं लागते, त्याच्यानंतर त्या- तिच्या त्या ठिकाणी सोलरचे जे तुमचं आहे ते अजून कुठे झालेलं नाही आहे. त्या सोलरच्या ज्या लाईट्स आहेत त्या वेळ ज्या त्या विभा विभागामध्ये ठेवल्या पाहिजे आणि ज्या ठिकाणी हे वारंवार हल्ले होतात त्या ठिकाणी आपल्या कर्मचाऱ्यांमार्फत गस्त घालण्याची जबाबदारी आपण घेण्यात यावी. त्या ठिकाणच्या लोकांना आपण जी बिबट्यापासून संरक्षित जी काळजी घेण्याची आहे त्याचं सुद्धा तुम्ही तिथं तुमचे कर्मचारी पाठवून ते बिबटे पिंजरे लावून पकडले गेले पाहिजेत. भक्ष्य त्याच्यामध्ये तुम्हीच ठेवलं पाहिजे. आता लोकांच्या भावना या खूप तीव्र आहेत, कारण ज्या व्यक्तीच्या घरात जो हल्ला होतो त्याच्यानंतर त्या व्यक्ती ते विद्यार्थी असतात, शाळेत जाण्यासाठी कामावर जाण्यासाठी एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी आपल्यामार्फत योग्य ती काळजी काळजी घेऊन त्या ठिकाणी कार्यवाही करण्यात यावी आणि आपल्या ह्या ज्या समस्या या वरिष्ठ कार्यालयामार्फत तुम्ही अतिशय या लोकांच्या आणि ओतूर परिसरामध्ये जे हल्ले आहेत, जे बिबटे आहेत ते संपूर्ण बिबटे या ठिकाणी पकडून त्यांचा कुठे त्याचा निवारा केंद्रात नेणार आहे किंवा कुठे अभयारण्यात नेणार आहे त्याची पण माहिती लोकांना मिळाली पाहिजे. लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण झाला आहे, तुम्ही ते बिबटे पकडतात आणि परत इकडचे बिबटे दुसऱ्या भागात सोडले जातात आणि त्या बिबट्यांना एक आता नरभक्षक झाल्यामुळे मानवी वस्तीत राहण्याची सवय झाल्यामुळे ते लहान मुलांवर किंवा जे सकाळी दूध घालण्यासाठी शे शेतकरी येत असतो गावामध्ये त्यांच्यावर ते अटॅक करायला लागले आहेत आणि असे अटॅक झाल्याचे प्रमाण खूप वाढलेले आहे. त्यामुळे आपण ही सर्व काळजी घेऊन लोकांच्या भावना लक्षात घेऊन या ठिकाणची पुढची कार्य कार्यवाही किंवा याच्यातून कोणाचा बळी जाणार नाही, कोणता एक शेतकऱ्याला इजा होणार नाही, हे सर्व काळजी आपण घेऊन योग्य ती कारवाई करावी अशीच या सर्व ग्रामस्थांतर्फे ओतूरवासियांतर्फे आपणास विनंती करत आहे.
तर यापुढे आपण सा- आम्ही शासना शासन स्तरावरती आम्ही हे केलेलं आहे की जेणेकरून निर्णय घे- असा घेणार आहेत ते की सदरचे हे बिबटे आपण शिफ्ट करण्यात येतील.
पण सर, इथून तुम्ही जेव्हा एक बिबट्या पकड नेता ना, त्या- त्याची जागा दुसरे चार बिबटे घेतात, मग ते कुठून येतात?
ताई, ही कल्पना मला पण आहे. ही कुठून येतात म्हणजे कसं माहिती आहे का, संख्या वाढलेली आहे. ब्या- बिबट म्हणा की वाघ म्हणा, एकाने जागा सोडली तर दुसरी जागा घेणारच.
कारण आमचे बारकाली पोरं आहे ना, सकाळी शाळेत येतात, संध्याकाळी
ताई, मान्य आहे मला. मी त्या दिवशी, ज्या दिवशी मला कळलं त्या दिवशी हेच होते अवसरे, मी पिंजऱ्याजवळच होतो आणि ते पिंजरा प्रॉपर लावला. त्याच्यानंतर गाडगे महाराज जी आपली शा शाळा आहे त्या शाळेमध्ये गेलो, तिथं ती वसतिगृहाची विद्या विद्यार्थिनी राहतात, त्या साईडनी बिबट येतो. तर मी त्यांना सोलर, मी तर अशी विनंती करतो, तिथं तीन शाळा आहेत, तीन मुख्याध्यापक बसत असतील तर त्यांनी सोलर कंपनीसाठी पंचवीस तीस हजार रुपये खर्च करायला हरकत नाही, कारण ते सिक्युअर त्या मुलांसाठी होणार आहे.
शासन काय करतं? आम्ही खर्च करायचं ते. तुम्हाला काय नुसतं पगार जातं का?
आम्ही लाभार्थ्यांना मी
नाही नाही तुम्ही सांगता ते शाळेने खर्च करायला पाहिजे, शेतकऱ्यांनी खर्च करायला
ज्याची ऐपत नाही तो कसं काय भरणार आहे?
खर्च प्रशासन काय करतंय?
ज्याची ऐपत आहे तो भरू शकतो, ज्याची ऐपत नाही तो कसा भरेल?
हा, काय करणार?
एक मिनिट, आम्ही आता सध्या स्थितीला सोलर कुंपण वाटतोय लाभार्थ्यांसाठी. त्यात अशी शासनाची स्कीम आहे, पंचवीस टक्के रक्कम त्या लाभार्थ्यांनी द्यावेत आणि पंच्याहत्तर टक्के सदरचा लाभार्थी.
अहो, पण ज्याची ऐपत नाही तो ते पंचवीस टक्के भरणार कसा साहेब, मला सांगा.
मी काय म्हणतोय, ऐपत नाही असं बोलत नाही.
आणि ज्याची ऐपत आहे तो कार मध्ये फिरतो, बंगला आहे, कंपाऊंड आहे, सुरक्षित आहे. ज्याची ऐपत आहे तशी राहण्याची, गोरगरिबाचं काय?
मग ह्या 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 तुमच्या गोष्टी आम्ही शासनाकडे मांडतो ना.
तुमची मागणी असं मोफत करावं. मागणी मोफत करावं.
हो, मोफत, गोरगरिबाला तरी मोफत करावं.
हा, मग तुम्ही लाभार्थी
शासनाने केलं पाहिजे.
ज्याची ऐपत नाही त्याला शासनाने हा प्रोजेक्ट मोफत द्यावा.
बिलकुल आम्ही ती-
आणि दुसरी गोष्ट, जसा वाघ बि- बिबट्या विहिरीत पडतो, मग तुम्ही त्या ठिकाणी रेस्क्यू करताना त्याला वाचवण्यासाठी, मग जो ज्या ठिकाणी हल्ला घडतो त्या ठिकाणचा बिबट्या जोपर्यंत तुम्ही पकडत नाही अशा पद्धतीचा रेस्क्यू त्या ठिकाणी करा.
मी तुम्हाला मगाशी बोललो, आता बोलतो, मी ग्वाही देतो, जोपर्यंत तो बिबट मी जेरबंद करत नाही तोपर्यंत मी हा ही जागा सोडणार नाही.
आणि नाही नाही दुसरी एक मागणी साहेब अशी का संध्याकाळी सहा ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत, सहा सात आठ आठ नऊ वाजेपर्यंत तुमची फॉरेस्टची गाडी आणि दोन तुमचे कर्मचारी त्या ठिकाणी त्या ठिकाणी दररोज दररोज त्या ठिकाणी उपलब्ध पाहिजे
शंभर टक्के त्यावेळेस माझे कर्मचारी आणि गाडी तिथे राहील.
आणि त्याच्या पलीकडं कर्मचारी बदली होऊन जातात.
संध्याकाळच्या त्या वेळेमध्ये.
समजा आमच्याकडे कर्मचाऱ्याचा नंबर आहे किंवा तुमचा आहे, तुम्ही बदली होऊन गेले, असा हेल्पलाईन नंबर ठेवा, तो कायमस्वरूपीचा असेल आणि कुणी पण त्या नंबरवरती फोन लावला तर तो नंबर उचलला गेला पाहिजे.
बरोबर आहे. हम्म. मी काय बोलतोय
नाही तर काय होतंय, फोन उचलला जात नाही, तुम्ही लोक बदलून जाता, आम्ही त्या नंबरवरती फोन करतो, मग कोण नवीन अधिकारी आलाय त्याचा नंबर आम्हाला मिळतो, तोपर्यंत इकडे आमचे बेहाल होऊन जातात.
दादा, हे तुमचे म्हणणं शंभर टक्के खरं आहे, या यात माझं दुमत नाहीये. आता आम्ही काही पॉम्पलेट असे छापलेत, नगरजवाडी बेस कॅम्प आहे, आळे बेस कॅम्प आहे. बेस कॅम्पला आमचे आठ आठ मुलं ठेवलेले आहेत आणि आता त्या बेस कॅम्पच्या माध्यमातून आम्ही काय करतोय, हे पॉम्पलेट आता दोन तीन दिवसात माझ्याकडे येणार आहेत. प्रत्येक गावोगावी पॉम्पलेट लावणार, त्या पॉम्पलेटवर ते प्रॉपर नंबर राहणार, ती सेवा ही चोवीस तास राहणार. आणि कोणी
साहेब, ते लसीचं बघा ना, तेवढं लस आपल्या तालुक्यात कुठं उपलब्ध.
लसेचा
काल काल त्या पेशंटला खाजगी दवाखान्यामध्ये लस
हल्ले जास्त इकडं लस उपलब्ध नाही ना इथं.
खाजगी दवाखान्यामध्ये नेलं लस
पूर्वी म्हणजे बारा वर्षांनी एकदा यायचं. आता वर्षाला पण चार चार पाच पाच पिल्लं होते आमच्या बाई इथे एवढे सात आठ सात आठ
करून टाका साहेब तुम्ही. एवढे हल्ले होतात ना, तर लस उपलब्ध पाहिजे ना आपल्या तालुक्यात.
दिलेला आहे. मी काय म्हणतो, हे दादा आता काय बोलले, लसीबद्दल बोलले.
तुमचं नुसतं
लसीबद्दलचा पुढचा पर्याय मी हे सांगतो. मी आत्ताच वरिष्ठांशी बोललो की एक तर लस काका दोन बाबा दोन मिनिटं तुम्ही बोला.
काय सांगता तुम्ही?
ल- लसीबद्दल असं आहे की लस ही माणिकडोहला उपलब्ध आहे जुन्नर आणि एक जुन्नरमध्ये. तर त्या दिवशी लस उपलब्ध नसल्यामुळे आपण नारायणगावला नेला आणि असं झालं बॅड लक की नारायणगावला पण उपलब्ध नसल्यामुळे आपल्याला प्रायव्हेटमध्ये घ्यायला लागली. परंतु ह्या पुढे न लस शंभर टक्के उपलब्ध होईल. ओतूरसाठी मी करतो, ओतूरच्या डॉक्टरांशी जे आहे त्यांच्याशी बोलतो. जो काही स्टॉक असेल लसीचा तो इथं आपल्याकडे आणून ठेवतो, म्हणजे जेणेकरून आपल्या लोकांची धावपळ नको व्हायला.
साहेब,
अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.